60 99.
60 99.
60 99.
किती वजे आणले दादा? किती वजे आणले होते?
87.
काय भाव गेली? 375 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. दुधी भोपळा 375, 375 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. दुधी भोपळा नाही, लेबल नाही.
श्यामगुप्ता आहे का?
375 रुपये कॅरेट.
बीबीला 13 आहे ना.
454 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. दुधी भोपळा 545, 454 रुपये कॅरेट. 454, 454 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. 518 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. निर्मल आहे का हो दादा? निर्मल. 518 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. दुधी भोपळा 518, 518 रुपये कॅरेट दुधी भोपळा.
या कोणाला आहे?
आलो होतो काल, नाही आलो. 546 रुपये कॅरेट अशा प्रकारचा दुधी पाहू शकता मित्रांनो. 546. दादा, कोणती व्हेरायटी? वरद आहे का? कीर्ती. 546 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. कीर्ती व्हेरायटी. 541 रुपये, 541, 541 रुपये कॅरेट लांबडी वांगे अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. 12 किलो भरती, 541 रुपये कॅरेट. 541 रुपये कॅरेट. 630 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. 630, 630 रुपये कॅरेट लांबडी वांगे अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. 630 रुपये कॅरेट. 550 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. भरता वांगे 550 रुपये कॅरेट, 12 किलो वजन, 550 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकतो भरता वांगे. तुमचे आहे का? कोणाचे? भरता वांगे 801 गेले.
आहे का सिद्धार्थ?
801 रुपये कॅरेट भरता वांगे अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. 801 रुपये कॅरेट भरता वांगे.
सीता आहे बघ.
850 ते 970 रुपये कॅरेट चायना काकडीचे आजचे बाजारभाव झालेले आहेत मित्रांनो. 850 ते 970 रुपयापर्यंत कॅरेट चायना काकडी बाजारभाव, 850 ते 970. 460 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. काकडी 460 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. काकडी 20 किलो भरती, 460 रुपये कॅरेट.
पिंटू श्रावण सीएम.
700 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. काकडी 700. तुमची आहे का? 700 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. सागर आहे का? सागर व्हेरायटी 700 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. 700 रुपये. सिंड्रेला व्हेरायटी 800 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. 800, 800 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. सिंड्रेला व्हेरायटी 831 रुपये कॅरेट, 831, 831 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. सागर व्हेरायटी 831 रुपये कॅरेट, 831, 831 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. सागर काकडी, सागर काकडी अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. सागर काकडी. दादा, किती तोडा या मालाचा?
15, 15 तोडा.
15वा तोडा. काय भाव गेली?
851.
851, 851. कुठले गाव कोणतं आपलं?
श्रीरामपूर,
तालुका,
अहिल्यानगर.
जिल्हा अहिल्यानगर. धन्यवाद. 851 रुपये कॅरेट सागर काकडी, 15वा तोडा.
काय पाच पाच जाळ्या
धन्यवाद माऊली. आता पुढची चक्कर कधी?
उद्या, उद्या.
उद्या. धन्यवाद. 851, 851 रुपये कॅरेट. पाहतात ना ते घ्या. धन्यवाद. 621 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. गिलकी 621, 621 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. हा भाऊ, 621 रुपये कॅरेट, 14 किलो. नाही हो, तेवढे नाही, मालानुसार आहे भाव आहे नाही का. 600, 775 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. गिलकी 775 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल झालेला आहे गिलकी. ते लेबल घेऊन गेले तिकडं. 775 रुपये कॅरेट. ते घेऊन गेले तिकडे लेबल. 775 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता गिलकी. आजचे शिमलाचे चांगल्या मालाचे भाव झालेले मित्रांनो 600 रुपयापासून ते 900 रुपयापर्यंत कॅरेट. चांगल्या मालाचे बाजारभाव शिमला मिरची 600 ते 900 रुपयापर्यंत कॅरेट. 850 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. कारला हे 1000 गेलं, हे 850 गेलं,
एक नंबर माल आहे.
850 गेलं. ओ, ही रुशन आहे का? एकदम मस्त आहे. 850 रुपये कॅरेट. चांगलं चिवा काय भाव गेला? हां, 945 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. रुशन व्हेरायटी 945 रुपये कॅरेट, 945 रुपये कॅरेट.
945. भरती अशी पाहिजे बघा, एकदम भारी गेली. 1000 रुपये कॅरेट अशा प्रकारचा. नमस्कार माऊली, किती कॅरेट, कोणती व्हेरायटी, काय भाव गेला?
नमस्कार, बोला. निशाण आहे ना. 1000 रुपये.
1000. चला चांगलं गेलं. 1000 रुपये कॅरेट रुशन व्हेरायटी अशा प्रकारचा माल पाहू शकता. 14 किलो भरती, भरती एकदम भारी गेली.
आपण येऊ ना.
मग तुमचा काय भाव गेला कारला आज?
12.5.
आज 1250.
12.5.
रुशन. चला धन्यवाद. शेवटचा भाव. अहो नाही ना, त्यांचं आहे ना. 575 रुपये कॅरेट, 575 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. दोडके 833 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. दोडके 833, 833. कोणता
ओ भाई, भाई कलर आहे.
कलर आहे मालाला का?
ओ भाई
1000 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. सोरठ व्हेरायटी 14 किलो भरती, माल भारी आहे.
मालपा कलर आहे.
चला ठीक आहे.
1000 रुपये गेला.
751 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. गावठी वांगे 751, 751 रुपये कॅरेट, 751, 751 रुपये कॅरेट. 821 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल. 821, 821 रुपये कॅरेट, 821 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. गावठी वांगे 871 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. गावठी वांगे मित्रांनो 871 रुपये कॅरेट गावठी वांगे, 871 रुपये कॅरेट गावठी वांगे अशा प्रकारचा माल पाहू शकता. तो द्या फक्त मला 901 रुपये कॅरेट. आज किती कॅरेट आणले होते दादा? किती आणले आज? 13 कॅरेट. 901 रुपये कॅरेट गावठी वांगे अशा प्रकारचा माल पाहू शकता. 921 रुपये कॅरेट गावठी वांगे अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. 921, 921 रुपये कॅरेट. 971 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. लाल वांगे 971 घ्या भाऊ. 971 रुपये कॅरेट घ्या भाऊ. 971 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. 971, 971 रुपये कॅरेट. 1001 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. वांगे 1001, 1001 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. वांगे 1001 रुपये कॅरेट.
अरे तुला कवाच आवाज देत होतो.
1020 रुपये कॅरेट लाल वांगे अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. 1020 रुपये कॅरेट, 1020 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता लाल वांगे.
अरे दिलं ना तुझ्याकडे, तिथं वर ठेवले पाहिजे ना त्या जाळ्यांवर.
130 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता कोबी मित्रांनो. 130 रुपये कॅरेट.
अहो, दोन दाखवेल ना तुला, शिवायची लगेच उचलायची.
माऊली, फायनल काय भाव दिली दादा?
हा.
फायनल काय भाव दिली कोबी?
170.
170च. घ्या ना ताई भेंडी.
थोडी मोठी ना रे, जाड आहे.
मोठी आहे. 500, 500 रुपये कॅरेट भेंडी अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. 12 किलो भरती.
हो, समोर एक महिना
400 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. टोमॅटो 400 रुपये कॅरेट.
मी पाहिजे बघा, मी पाहिजे बघा.
200 रुपये वजा अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. फ्लावर 200, 200.
कमी झाला का?
नाही माल आता बघा असं आहे.
माल एवढा सुपर माल आहे ना.
बघू दादा.
बांधील ना थांब ना. कोणता तरी त्याला बांधायला लागतील.
15-22 का?
60 99.
60-99.
60 99.
किती वजे आणले दादा आज? किती वजे आणले होते?
87.
काय भाव गेली?
350.
चला आता गावाचं नाव सांगा ना. गाव?
हा, खानगाव थोडी.
गाव, गाव. तालुका?
निफाड.
धन्यवाद. माऊली, कोणती? 370 गेली काही?
हा, 370.
एकदम भारी. हो, 15-22 आहे ना?
15-22 आहे.
चला, चांगले गेले.
370 रुपये भाव गेले.
चांगले भाव गेले. 370 रुपये वजा, 15-22 व्हेरायटी अशा प्रकारचा माल पाहू शकता. घ्या.